मिरजेत आमदार सुरेश भाऊ खाडे व सौ सुमनताई खाडे यांचा वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमाने त्यांचा वाढदिवस साजरा केला. आरोग्य शिबिर तसेच अनाथ आश्रम तसेच नागरिकांना गोड पदार्थ वाटप करून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपा मिरज शहरतर्फे विविध सामाजिक उपक्रम आयोजित करण्यात आले होते. यामध्ये शास्त्री चौक अण्णाभाऊ साठे समाज मंदिर येथे मोफत आरोग्य शिबिर, अनाथ आश्रम येथे खाऊ वाटप आणि वृक्षारोपण असे विविध कार्यक्रम पार पडले. या ठिकाणी सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते आरोग्य शिबिरातील रुग्णांना मोफत औषधे आणि अनाथ आश्रम येथे खाऊ वाटप करण्यात आले. मिरज मार्केट परिसरामध्ये खाजा वाटप करून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला. यावेळी माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, बेडग सरपंच उमेश पाटील, विक्रम पाटील, मोहन वाटवे, चैतन्य भोकरे, अनिता हारगे, भीमराव बंगलोरे, बबन साठे, महादेव साठे, राज कबाडे, महेश धयारे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी कामगार मंत्री तसंच SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे तसेच सौ सुमनताई खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. त्यानिमित्त आम्ही महाराणा प्रताप चौकात मिठाईचे वाटप केलेलो आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने मिरज शास्त्री चौक इथे आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. तसेच वृद्धाश्रम पाठक आश्रममध्ये फळांचं वाटप, तसेच अनाथ आश्रममध्ये खाऊचं वाटप व माहेर अनाथ आश्रममध्ये धान्याचं वाटप करणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.